हा टॉवेल हा चेअरच्या पायात होता.
हा, घातला असेल. काय चाललंय? झाला का नाश्ता? एक मिनिट, कांदा मी कापून. श्री स्वामी समर्थ. काय चाललंय? झाला का नाश्ता पाणी? चहा झाला का सर्वांचा? नमस्कार. चहा झाला का? माझी सकाळची डब्याची तयारी चालू आहे. कोण आहे? नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. जय शिवराय. शुभ सकाळ. झाला का चहा? माझ्या डब्याची तयारी चालू आहे. भेंडी बनवते आज. भेंडीसाठी मी कांदा टोमॅटो कापून घेतले. कढई तापायला ठेवले. जिरं मोहरी टाकून घेते. नवीन आलेले सगळ्यांना शुभ सकाळ. कोण कोण आहात, कुठून कुठून बघतात? आमचं कॉमेडी चॅनल आहे, बघतात का तुम्ही? कॉमेडी चॅनल आहे आमचं, Ashwini Somoshi म्हणून. बघतात का तुम्ही? कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडतात का?
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर.
कुठून बघतायत आम्हाला कळू द्या.
कोण कोण आहे लाईव्हला, कुठून कुठून पाहत आहे? आमच्या चॅनलला असाच सपोर्ट करा. झाला का चहा पाणी सर्वांचा?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
शुभ सकाळ.
सकाळी सकाळी जरा डब्याची, मुलींची शाळेची तयारी करावी लागते, गडबड असते जरा.
तुमचा झालाय का नाश्ता, चहा?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
जय शिवराय.
दीदी बनवते, चपात्या बनवायच्या मला. हाय.
सुदीप भाऊ.
शुभ सकाळ.
सुदीप, सुदीप.
भाऊ, शुभ सकाळ सुदीप भाऊ. झाला का तुमचा चहा पाणी? हो, शुभ सकाळ. झाला का तुमचा नाश्ता?
कुठून आहात?
कुठून आहात तुम्ही? संदीप भाऊ, कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? कुठून बघतात कमेंट करा, कळेल आम्हाला. शुभ सकाळ सर्वांना, नवीन जॉईन झालेल्यांना. एक मिनिट. भाऊ, तुम्ही कुठून आहात? संदीप भाऊ, कुठून आहात तुम्ही? झाला का सगळ्यांचा ना चहा? सकाळी सकाळी सगळ्यांचा चहाचा, ड्युटीवर जायचा टाइम असेल. कुठून बघता तुम्ही?
लाईक करा.
लाईक करा व्हिडिओ आवडल्यास.
गणपत भाऊ म्हणतात, कुठून आहात मॅडम तुम्ही?
दादा, मी तशी पुण्याचे आहे, जुन्नरकर, पण शक्यतो आम्ही मिस्टर जॉबला इकडं कर्नाटकला आहे. कर्नाटकहून बोलते तुमच्या संग. कर्नाटकहून बोलत आहे मी.
अभंग, गवळणी, जात्यावरील गाणे काही पण.
तुमचं चॅनल आहे का ताई? मला वाटतं मी बघितलं वाटतं, म्हणजे चॅनल आहे का माहित नाही. मी गवळणी वगैरे.
राजश्री ताई, गुड मॉर्निंग. तुमच्या पण लाईव्हला जायचंय 10 मिनिटांनी. तुमच्या पण लाईव्हला येणार आहे आम्ही. तुमची लाईव्ह चालू झाली राजश्री ताई.
अभंग गवळणी जात्यावरील गाणी तुमचं चॅनल आहे का ताई? श्री स्वामी समर्थ. जय शिवराय सर्वांना. आम्ही पुण्याचे आहो, जुन्नर तालुका, पण कर्नाटकला आम्ही मँगलोर इथे माझा जॉब असतो.
एका साईडला भाजी टाकल्या तर एका साईडला चपात्या बनवून घेते. तुमचं झालं का नाश्ता? पुरी काय बनवली नाश्त्यासाठी? हो
संत गवळीचे स्वयंपाक झाला का?
हो, नाही स्वयंपाक बनवते, डबा बनवायचा आहे. स्वयंपाक बनवते. मुलींच्या आंघोळ वगैरे झाले, त्या त्यांच्या हाताने कपडे घालतात तोपर्यंत.
राजश्री ताई म्हणतात गुड. धन्यवाद ताई. अभंग गवळणी जात्यावरील गाणे म्हणतात काय पण.
आणि हो
हो, धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
जाते. हो हो.
त्या ताईंचं चॅनल आहे,
हा, मी बघितलेलं वाटतं तेव्हा मी त्यांना विचारलं.
चॅनलला सपोर्ट करायला सांगितलं.
हो, टाइम नाही, मी बघते तुमचे चॅनल. म्हणजे मी तुमचं हे वाचलं, बघितलं बरोबर म्हटलं यांचे चॅनल मी बघते असं.
हो.
किचन छोटे जरा थोडासा प्रॉब्लेम होतो.
राजश्री ताई, हो झाला नाश्ता आमचा. उपीट बनवलं होतं, त्यांना जायचं होतं त्यासाठी, त्यामुळं.
हो का?
राजश्री ताई आज लवकर उठले वाटतं, आज नाश्ता पण झाला. आम्ही त्या लाईव्हला जाऊन आलो, म्हटलं आता 10 मिनिटांनी पुन्हा जाऊया.
हो, हे बघत होते.
कॉमेंट्स लाईक करून आलो.
हो.
हो, धन्यवाद ताई. जास्त पुढं होते, जास्त पुढं होते, अशी इकडं फिरणार, इकडून अशी.
हं? मला जमत नाही चपात्या लाटायला. जरा मोबाईल वर करा मग.
हो, पाहिलं मी.
हम्म. तुमच्या नादात तवा तापला नाही ते चपाती टाकून दिले. म्हणजे आपण गप्पा मारता मारता मिस्टरांच्या ह्याच्यात. Good morning. काय
राहुल भाऊ गुड मॉर्निंग. गणपत भाऊ म्हणतात पुण्याला आला तर भेटा, आम्ही हुंडरीत आहे. कुठं आली भाऊ ही हुंडरी? राहुल दादा शुभ सकाळ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. जे पण कोणी चॅनलला नवीन असाल सगळ्यांना धन्यवाद.
सपोर्ट करा. असं काय
राहुल दादा म्हणतात व्हॉट्सअप मी. गणपत भाऊ कात्रज शेजारी, कात्रज शेजारी का भाऊ? आल्यावर नक्कीच भेटू. राहुल भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ भाऊ.
समर्थ सर्वांना. भाजी चपाती व्यवस्थित. बा ते केस विंचरायला कंगवा ते सगळं सगळं घेऊन ठेवतात.
मागोय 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 मागोय.
सॉक्स भेटले ना?
सगळं सगळी तयारी करून ठेवतोय.
बॅग भेटली का? श्री स्वामी समर्थ. काय बनवलंय आज नाश्त्याला? झाला का तुमचा चहा पाणी?
राहुल भाऊ, गणपत भाऊ.
गणपत भाऊ, राहुल भाऊ, तुमचा चहा झालाय का? मुलींचे मिस्टरांना पण कामावर जायचंय. तयारी चालली डब्याची. मी मुलींचं पहिलं थोडस अर्धा आवरलं, अर्ध ठेवलंय. जेवण म्हणून घेते.
कर्नाटकला कधी जाणार आहे? आम्ही भाऊ कर्नाटकलाच आहे सध्या.
कर्नाटकलाच आहोत.
रवींद्र भाऊ म्हणतात
तुम्ही कर्नाटकहूनच बघताय काय? म्हणजे आम्ही तुमच्याशी बोलताय कर्नाटक, आम्ही
आता टाइम नाही पाहिला मग. हा चालेल.
कर्नाटकलाच आहोत आम्ही. कर्नाटकहून गप्पा मारतोय.
आम्ही कर्नाटकला मँगलोरला असतो भाऊ. रवींद्र भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राहुल भाऊ म्हणतात नाही अजून नाश्ता झाला.
काय बनवलं नाश्त्यामध्ये? का भाजी चपातीच आहे? मी भाजी चपातीच देणार आहे. मुलींना शाळेमध्ये पण नाश्त्याचा टाइम होतो तेव्हा काहीतरी फ्रूट द्यावं लागतं. फ्रूट नाही तर काहीतरी दुसरं द्यावं लागतं. रिबन नको. काय नाही. मी भाजी चपातीच बनवली, भेंडीची भाजी बनवली.
भेंडी बनवली आज. बाकी होळीला काय, होळीला
पुरणपोळी.
काय बेत आहे? होळीचा पुरणपोळी. पुरणपोळी बनवणार आहे. पुरणपोळी आवडते, मुलींनाही आवडते, त्यासाठी पुरणपोळी बनवणार आहे. शिवरात्रीला कोण कुठे जाणार आहे? शिवरात्री आता परवा आहे ना. कुणाचा प्लॅन झालेला आहे का? कुठे कुठे जाणार आहे? आणि कोणाच्या गावात काही कार्यक्रम असतो का शिवरात्रीला? इकडे नसतो, इकडे काय नसतं. आम्ही जातो कधी कधी मंदिरामध्ये, पण मंदिर इथं जवळ वगैरे नाही. गेलो तर नक्कीच दाखवू तुम्हाला.
माणूस मला वाटत नाही.
बारकीचं नाव काय याच्यात?
रडू रडू मला वाटत नाही.
बारक्या मुलीचं नाव माझ्या आराध्य आहे.
धाब्यावर.
आराध्य आहे आणि मोठ्या मुलीचं नाव अनुष्का आहे. आम्ही सर्व ए म्हणजे ए नावाचे, अश्विनी, अजय, आराध्य, अनुष्का. गावचं वातावरण कसं आहे? सकाळचं वातावरण थंड असेल ना गावाला? गाव तुम्ही जेवण काय बनवत आहे? मला काही पण बोलते. नाही नाही, तसं काय नाही. आम्ही चपाती आणि भेंडीची भाजी बनवते. म्हणजे भेंडी एका साईडला हे केली, टाकले आणि इकडे चपात्या बनवते.
काय बोलला ताई तुम्ही? श्री स्वामी समर्थ. आम्ही कुणी वाईट काय बोललं तर ताई मनावर नाही घेत आम्ही. आणि तुम्ही काही वाईट बोललाच नाही ना ताई.
हो देतो.
राहुल भाऊ म्हणतात आज साहेबांचे दर्शन नाही. नाही नाही, मी आता झोपेतून उठलाय, जायचंय आंघोळीला मला. आमची <clears throat> दोघांची संध्याकाळी लाईव्ह असते 7:30 वाजता.
आणि आज स्पेशल भाग आहे आज, म्हणजे जे बहुतेक जण म्हणजे 7:30 वाजता याला येतात, लाईव्ह येतात, त्यांच्या सर्वांची रिक्वेस्ट आहे आम्हाला का तुमची लव्ह स्टोरी सांगा, लव्ह स्टोरी सांगा. त्यासाठी आता मिस्टर म्हणते ठीक आहे.
अभंग गवळणी जात्यावरील गाणे. ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
म्हणजे सर्वांची रिक्वेस्ट आहे, त्यासाठी आम्ही हो झाली का हो? हा देते. बघा बघा महिला कशा असतात, म्हणजे मला म्हणजे तुमचं म्हणणं काय, कसं काय त्या ताई म्हणजे कमेंट व्यवस्थित केली म्हणून तुम्ही म्हणतात का मी स्वयंपाक बनवून तुमच्याशी बोलते म्हणून म्हटला?
बघा महिला
महिला आहे ना?
महिला कशा असतात. जाऊ दे दा भाऊ, राहुल भाऊ. ताई काय म्हणतात, ताई तुमचा आवाज लई भारी, एक गाणं म्हणा ना.
गाणं नाही, एक म्हणा.
कोरे कोरे म्हण दाखव ताईला, म्हणून दाखव एक गाणं. नाही बोलत आहे ती, पण तुमच्यासाठी बोलते ताई.
पुरी म्हणते मन की गाणं.
नाहीतर साहेब अजून बिना आंघोळीचे. हो हो भाऊ, बिना आंघोळीच असे जायचे आंघोळीला मला. दाखव त्यांना, ताईंना एक गाणं म्हणून दाखव. ताई पहा, ती गाणे म्हणते तुमच्यासाठी. मी सांगितल्यावर कधी बोलत तर नाहीये, पण आता तुम्ही सांगताय म्हणून बोलते. आवाज काय एवढा खास नाहीये.
हो, मला तरी नाही वाटत.
बोल बोल पटकन.
कोरे कोरे सपने मेरे बरसों से कितने थे अधूरे, धीरे धीरे रंग सजा के तूने कर दे पूरे, वादा है वादा चाहेंगे तुझको जीवन से ज्यादा वादा है. माझ्या मिस्टरांसाठी खास, म्हणजे मला आवडतं गाणं आहे. मी ऐकते जास्त, पण मला म्हणजे आवाज वगैरे व्यवस्थित नाही म्हणून ऐकते म्हणून तेवढंच पाठ आहे माझं.
अभंग गवळणी जात्यावरील गाणे. ताई, ऐकलं का गाणं?
बोलले ताई.
ताई, मी बोलू का गाणं ताई? पडद्याआड मी गाणं बोलू का ताई?
हो, त्यांना.
मला सांगा गाणं बोलायला, मी बोलतो ताई.
हा, त्यांचे आहे गाणे जरा, म्हणजे बोलतात, असे गुणगुण करतात ते बाथरूम मध्ये वगैरे. आज बाथरूमच्या बाहेर आवाज आहे ना.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. राहुल दादा, मी गाणं बोलू का राहुल दादा?
बोल काय? हा, भूक लागली.
वा छान ताई, मला आवडलं तेच गाणं तुम्ही बोला. छान बोलल्या ताई तुम्ही. धन्यवाद ताई.
धन्यवाद, धन्यवाद. कोण, राहुल भाऊ आहे का?
दुखतंय हो.
हा, राहुल भाऊ आहे का?
नाही नाही नाही, अभंग गवळणी जात्यावरील गाणे.
हो.
ताई, मी एक गाणं बोलतोय पहा ताई, तुम्हाला आवडतं का?
बाळा धरा, तुम्ही नाश्ता करा.
हे घ्या ना. तुमच्या आधी आमच्या मुलीच सांगतात आम्हाला गाणं म्हणायला.
धर, धर बाळा.
साहेब, तुमच्यासाठी एक गाणं सुचू का? हा, बोला बोला भाऊ, सांगा. हा बरं, मी गाणं म्हणतोय.
बाळा, मला इथे चपातीच लाटते, मग घेऊन बसला.
आवाज काही खास नाहीये तरी पण बोलतो.
पण त्यांना गुणगुणाची सवय आहे बरं का. बाथरूम मध्ये रोज काही ना काही चालू असतं. आणि आमच्या मुलीला, माझ्या मुलीला, छोट्या मुलीला मी जेव्हा देवपूजा करत असते ना, तर माझं येत नाही, म्हणजे मी आरतीचं चालू असतं, उठा उठा स्वामी समर्था, तिचं तेच चालतं, तेच म्हण आई, तेच म्हण. आणि मिस्टर बाथरूम मध्ये काय नाही.
चला, मी म्हणतोय गाणं पहा. दोनच ओळी म्हणतोय कारण टाइम नाहीये जास्त.
संध्याकाळी बघू मग.
हा बोला, बोलतोय ताई. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. भीती कशाची कुणाला, भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, भीती कशाची कुणाला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझ्या तुझ्यामध्ये गुंतला. चला तर बाय सर्वांना, जातो मी.
कसं वाटलं त्यांचं गाणं तुम्हाला?
लाईव्ह बंद करूनच जाऊ आता. लाईव्ह तुम्हाला मी नाश्त्याला दिले बरी आराध्या.
राहुल दादा म्हणतात तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, दिस जातील दिस येतील.
म्हणा की छान आहे हं. मला पण आवडते ते गाणं.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं.
काय हवं तुझ्या माझ्या लेकराला नवीन घर हवं.
ताईपेक्षा तुम्हीच गाणं भारी बोललात, हा मला लय आवडलं. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद ताई, असा सपोर्ट करा.
तेव्हाच म्हटलं ते गुणगुणत राहतात, त्यांना येतं माझ्यापेक्षा पण जास्त.
आणि संध्याकाळी 7:30 वाजता पुन्हा लाईव्हला या. 7:30 वाजता पुन्हा तुमच्यासाठी गाणी गाईल.
मी म्हणजे चॅनल बघायची बरं का, आता म्हणजे शक्यतो टाइम नाही भेटायचा जास्त. आणि पहिले जेव्हा तुमचं चॅनल बघायचे ना तेव्हा आई राहायच्या, आईला मी चालू करून ठेवायचे.
दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.
कशाला बा? ओके ओके. ते बघा अशा म्हणजे गाणे ऐकल्यानंतर ते आठवायचं आणि गुणगुणायचा प्रयत्न करतात. आता तुम्ही सांगितलं दिवसभर म्हणजे दिवसभर नाही कामात,
भाऊ राहुल भाऊ, तुमची फरमाईश संध्याकाळी,
ते आता थोडस माहित नाही ना पूर्ण गाणं, त्यासाठी थोडस म्हणा,
तुमची फरमाईश संध्याकाळी भाऊ, मला कामाला पण जायचंय.
थोडस म्हणा की आता त्यांना मी रिक्वेस्ट केला आता थोडं.
दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. भाऊ गाणं मला पूर्ण माहित नाहीये, संध्याकाळी 7:30 वाजता मी नक्की गाईल तुमच्यासाठी. चला चला तर सगळे लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
नक्की या.
असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे. राहुल दादा धन्यवाद, धन्यवाद. असाच सपोर्ट करा राहुल भाऊ. आणि 7:30 वाजता नक्कीच आमच्या लाईव्हला या, तुमची नक्कीच मी फरमाईश पूर्ण करल. जाऊ का मी?
हं?
जाऊ.
ते बंद करून दे.
चला तर शेवटपर्यंत लाईव्हला राहिल्याबद्दल श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
इकडं आपल्या गावाला थंड वातावरण असून मग मी चपाती करता करता पूर्ण घामान भिजले. भरपूर गरम होतं इकडं.
घालून suit boot tie, bye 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 bye, घालून सूट बूट टाय.
बोला की पुढचं. धन्यवाद सगळे.
घालून suit boot tie, bye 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 bye, घालून सूट बूट टाय. धनी माझ गेलं ग बाय फॉरेनला, धनी माझ गेलं ग बाय, धनी माझ गेलं ग बाय फॉरेनला, धनी माझ गेलं ग बाय. बाय. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय.
ठीक आहे.
नंतर म्हणू नको मला नाही मार. काय?